सटाणा येथे वैदू समाज संघटन बळकट करण्यासाठी तालुका कार्यकारिणी जाहीर. अखिल महाराष्ट्र वैदू समाज विकास फाउंडेशनच्या वतीनं ही निवड ज्येष्ठ मार्गदर्शक शंकर महादू पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. राज्याचे कार्यकारी अध्यक्ष नारायण शिंदे आणि अध्यक्ष राजू लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत समाजकार्यात सहभागी करून घेणं हा मुख्य हेतू ठेवण्यात आला आहे. यावेळी राज्य मार्गदर्शक पोलीस निरीक्षक दशरथ हटकर, जिल्हा अध्यक्ष अशोक जाधव आणि महिला उपाध्यक्ष ज्योती शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. दादाजी गोरे यांची तालुका अध्यक्षपदी निवड झाली असून युवा पदाधिकाऱ्यांनाही संधी देण्यात आली आहे. उपस्थित मान्यवरांनी नव्या कार्यकारिणीला पुढील शुभेच्छा दिल्या असून समाजातील एकोपा, संघटन आणि सर्वांगीण विकासासाठी ही कार्यकारिणी ऊर्जा ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.